नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपलं E M P S C Chawadi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मधाचे गाव ही योजना काय राज्यभर लागू झालेली आहे व त्याचा विस्तार होत आहे. तर मित्रांनो, मधाचे गाव या योजनेअंतर्गत राज्यातील डोंगराळ व जंगली भागात राहणाऱ्या रहिवाशांना रोजगार, शुद्ध व दर्जेदार मधाची उत्पत्ती, निसर्गातील अन्नसाखळी कायम राखण्यास सहकार्य आणि पीक उत्पादनात होणारी वाढ अशा अनेक कारणांमुळे राज्य शासनाने मध केंद्र योजनेचा विस्तार करून मधाचे गाव ही योजना संपूर्ण राज्यात राबविण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. तर मित्रांनो, मधाचे गाव या योजनेसाठी गावांचे सर्वेक्षण, त्याचबरोबर जनजागृती प्रशिक्षण, सामूहिक सुविधा केंद्र आणि माहिती दालन प्रचार, त्याचबरोबर प्रसिद्धीसाठी चोपन्न लाख रुपये खर्चाची तरतूद करण्यात आली आहे. आणि या योजनेसाठी काही घनदाट व डोंगराळ भागात मधमाशी पालन व्यवसायाची संधी उपलब्ध झालेली आहे. तर मित्रांनो, या योजनेसंबंधित थोडक्यामध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर काय क्रायटेरिया आहे ते पण जाणून घेऊयात. चला तर सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर पहा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, मधाचे गाव योजना राज्यभर राबविणार, मध उद्योगाला बळकटी. तर या ठिकाणी जो निर्णय आहे तो कितीचा आहे, पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा. तर पहा काय म्हटलेलं आहे यामध्ये, पहिला मुद्दा मध केंद्र योजना म्हणजेच यामध्ये मधमाशा पालन ही योजना विस्तारित स्वरूपात म्हणजेच मधाचे गाव या स्वरूपात संपूर्ण राज्यात राबविण्यास मंत्रिमंडळ काय बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे, असं या ठिकाणी दिलेलं आहे. पाहू शकता पुढच्या मुद्द्यामध्ये पहा, या निर्णयानुसार गावातील शेतकरी व नागरिकांना मधमाशा पालनाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे या योजनेअंतर्गत. पुढच्या मुद्द्यामध्ये पहा काय म्हटलेलं आहे, मधपेट्यांसाठी लाभार्थ्यांचा हिस्सा वीस टक्के राहील. पाहू शकता वीस टक्के आणि राज्य शासनाचा ऐंशी टक्के हिस्सा असेल असे या ठिकाणी दिलेलं आहे. पुढच्या मुद्द्यामध्ये काय दिलेलं आहे पहा, राणी मधमाशी पैदास उपक्रम राबवणे, त्याचबरोबर पहा तरुण उद्योजकांना मधमाशा पालनाकडे वळवणे, मधमाशांना पोषक वृक्ष वनस्पतींच्या लागवडीपासून मध संकलन आदी कामे या योजनेत केली जातील. तर ही आपल्याला माहिती समजत असेल मित्रांनो. शेवटचा मुद्दा महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, काय म्हटलेलं आहे पहा, पहिल्या टप्प्यातील निवडक गावांमध्ये ही योजना काय राबविण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काय निवडक गावांमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्याला ही मधाचे गाव ही योजना काय समजली असेल. आणि मित्रांनो, या पुढे या संबंधीचा जी आर व महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला मिळतच राहील आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे काय होईल आपल्याला या चॅनलचे व्हिडिओ मिळत जातील. त्यासाठी आपलं नोटिफिकेशन बेल ऑलवरती सेट करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळत जातील. आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि या संबंधीची अपडेट डिटेल माहिती आपल्याला या चॅनलवर मिळत राहील. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.